हाय मित्रांनो, कसे तुम्ही? आज मी बनवत आहे माझा ब्लॉग. मी माझा चेहरा नाही रिव्हील करणार. मी 1 तारखेपासून व्हिडिओ बनवणार आहे. तर मी त्या दिवशी माझा चेहरा रिव्हील करणार, कारण माझे सबस्क्रायबर वाढणार आहे. त्या दिवशी मी माझा चेहरा रिव्हील करणार आहे. इथं माझी देवी आहे. तर चला, आई काहीतरी बोल बरं.
नमस्कार. झाली का जेवण वगैरे? तर माझं तुम्हाला एक निवेदन आहे. ह्या व्हिडिओमध्ये माझ्या नाताचा आवाज तुम्ही ऐकतच आहे. 1 तारखेला नवीन चॅनल त्याचं ओपन होणार आहे. तो व्हिडिओ बनवणार आहे. त्याचे व्हिडिओ सगळे ह्याचे असणार आहे, काय म्हणतात आपलं, गेमिंगचे, हो, कॅम्प्युटरवरती. तर त्याला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, त्याचे फॅन व्हा. त्याला भव्य दिव्य मतानी सबस्क्राईब तुम्ही करा. बारीक उमेदवार आहे, इयत्ता 6वी वर्ग तो शिकत आहे हायस्कूलला आणि खूप हौशी आणि स्वप्न आहे त्याचं की आई मी यूट्यूबवर बनन, पण अशा अशा गेमिंगमध्ये मला ह्याच्यामध्ये खूप हौस आहे. त्याच्यामुळं मी त्याला साथ देणार आहे, त्याच्या पाठीशी मी उभी राहणार आहे. आजी आजी म्हणून त्याच्या वडिलांची आई आहे मी. तर आपण जर नातवंडांचा हट्ट नाही पुरवला तर ती नाराज होत्यात. आणि हट्ट कोणचा पुरवायचा की जे योग्य असेल त्याच गोष्टीला आपण सपोर्ट करणार आहे. त्याला चुकीच्या गोष्टीला कधीच सपोर्ट मी करू शकत नाही. त्यांनी मला सर्व गोष्टी त्याच्या मनातल्या सांगितल्या की आई असं ना तसं, तसं ना तसं, आई मला असे असे माझे व्हिडिओ बनवायचे आहेत, मला कॅम्प्युटरची गरज आहे. तर आपली परिस्थिती नाही आहे कॅम्प्युटर एवढा 70-80 हजाराचा घेण्याचा, तरी बी मी प्रयोग करणार आहे, बघणार आहे. माझ्या एका नातेवाईकाकडे आहे म्हणले पेंटिंग, तर ते देऊ असे म्हणलेले आहेत. तर तो जर 1 तारखेला मिळाला तुमच्या कृपेने तर माझ्या नातवाचं स्वप्न पूर्ण होण्याला मला मोठा पाठिंबा होईल. तर 1 तारखेला तो जे काय व्हिडिओ त्याचे येतील त्याला सबस्क्राईब करा, त्याचे फॅन व्हा, त्याला चांगल्या पद्धतीने अगदी तुम्ही सहकार्य करा, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. माझे ते व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पाहतच आहे. मी एक 5-6 महिने, 7-8 महिने इंस्टाग्रामला बनवले व्हिडिओ, पण ज्या नाताचे आता 1 तारखेला रिलीज होणार आहेत व्हिडिओ, त्या नाताने सांगितलं आई इंस्टाग्राम चॅनल नको हे आपल्याला, त्याच्यावरती तू व्हिडिओ बनवू नको. का रे बाळा? तर त्यांनी मला अनेक मुद्दे सांगितले की आई अशानं तसं, तशानं तसं, ते चॅनल नको आहे आपल्याला, तुझे देवाचे व्हिडिओ आहे. तू लहानपणापासूनच आमचे पप्पा सांगतात की तू कॉमेडी फार आहेस. मग ह्या कॉमेडी संदर्भातून देवातून मी थोडीशी कॉमेडी सरकलेली आहे, वळालेली आहे. अनेक पद्धतीचे व्हिडिओ मी तिथं कॉमेडी करत आहे, तुम्ही तर पाहतच आहे.
आणि मलाही चांगला तुमचा पाठिंबा मिळाला आहे. फक्त नाराजगी मला एकच आलेली आहे की पब्लिक खूप आहे पाहणारं, पण सबस्क्रायझर नाही झालेले. तर माझी तुम्हाला विनंती आहे ताईची काकूची नाही का, की मला तुम्ही सबस्क्राईब करा हो. मी खूप मेहनत करते.
आता सुरू करत आहोत पुढची फेरी. हा खेळ आठवणींचा अग्निसागर.
अक्षरशः मी 10-12 जनावरांचं काम करून, देवाधर्माचं काम करून मी हे व्हिडिओ बनवत आहे.
आणि घरातली ताई कधी मोठी होते खरं आणि आयुष्याच्या एका महत्वाच्या टप्प्यावर तिची सासरी जायची आणि तेव्हा घरातल्या मग आईपासून घरातल्या बहिणींपासून, भावकीपासून प्रत्येकीला तिचं बालपण लहानपणापासून आतापर्यंतचा तिच्या आयुष्याच्या गोष्टी आठवत असतात.
खूप आदबत आहे, एकटीच आहे. माझा मोबाईलही धराय कोणी नसतं आणि ते नातू माझा इथं नसतो, पुण्याला असतो. पण फोनवरती सगळं आमचं हे कॉन्टॅक्ट झालेलं आहे. आणि एक दिवस म्हणजे काल आलाय तो माझ्या भेटीसाठी आणि मला असं असं त्यांनी मुद्दा मांडलेला आहे, आई तू मला सपोर्ट करशील का ह्याच्यामध्ये?
आणि मग सासरी जायला निघालेल्या बाईला त्या सगळ्या आठवणींमध्ये गुंतवून प्रत्येकजण आपापल्या परीने आयुष्य आठवण तिची आवड जपत असं एक साहित्य तयार होतं, त्याला रुखवत असं म्हणतात.
मला सगळे मला असे गेमिंगचे व्हिडिओ बनवायचे आहे, आई माझी खूप हौस आहे, माझं स्वप्न आहे. तर हो म्हणलं, करेन मी तुला सपोर्ट. तर माझी तुम्हाला एकच विनंती आहे की त्या चिमुरड्या जीवाला तुम्ही 1 तारखेपासून सपोर्ट करावा अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बघते.
तो रुखवत आज सासर आणि माहेर यांच्यामधला दुवा बनतो. अशाच तासच्या ताशकणच्या कल्पक खेळ तेव्हा हा खेळ आणि ही कल्पकता अशी असावी की या कल्पकतेतून असा रुखवत बनावा जो सासर आणि माहेर यांचा दुवा ठरेल.
आणि माझे व्हिडिओ सबस्क्राईब कमी आहे, मला सबस्क्राईब करा, फॉलोवरती व्हा, माझे फॅन व्हा, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि माझ्या नातवाच्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही.
तर घरच्यांनी आता या खेळात सहभागी व्हायचं आहे आणि सुंदर टप्पा आहे, प्रतिज्ञा करत असतानाच तुम्हाला न थांबता गाणं सुद्धा गायचं.
1 तारखेपासून तो रिलीज करणार आहेत व्हिडिओ. रामकृष्ण हरी. <laughs> भव्य दिव्य वेळ मला दिला.
म्हणजे खेळ तर कोणताही लागणार, गाणं कुणाचंही तुम्ही करू शकताय.
माझा व्हिडिओ तुम्ही पहा, आवर्जून बघा मी काय बोलते, माझा मुद्दा काय आहे, मी सांगते काय.
हा एक नियम आहे या खेळामध्ये, लक्षात ठेवा.
हे व्हिडिओ न वर ढकलता अगदी आवर्जून बघा.
अवघ्या तुम्ही 3 सेकंदाची वेळ आहे आणि या 3 सेकंदात न थांबता तुम्हाला हा खेळ पूर्ण करायचा आहे.
माझी कळकळीची नम्र विनंती आहे तुम्हाला. बाळाची आजी म्हणून मी अगदी आग्रह करते तुमच्यापाशी की माझ्या नाताला सबस्क्रायझर करा तुम्ही, हो का?
अवघड नाही, याला टास्क म्हणायचं. चला सुरुवात करूया या खेळात. तुमची वेळ सुरू होते आता.
रामकृष्ण हरी. या बघा, ह्यो अंगठा ना हा लय महत्वाचा आहे बघा. हा चुकीचा बी तितकाच आहे आणि चांगला सुद्धा तितकाच आहे. तर ह्याच्यावरती बरंच काय खेळ आहे. तर सरप्राईज नाथाला माझ्या करा. काही चुकलं असेल माझ्याकडून तर क्षमा असावी. रामकृष्ण हरी. बोल ग त्या मांडरच्या काळूबाईचा.
Thank you आई. चला आता बनूया. या बघा, हा टेबल आहे माझा.
बघ कशी कशी बोलले.
तर हे तर मी काढणारच आहे.
अरे माझे जेवणाचं.
आमच्या दोघांचं जेवण झालं आहे, आम्ही अख्खं आता बसलो आहे. तर मला वाटलं की एक व्हिडिओ बनवा आईच्या मोबाईलवर. मी माझा चेहरा रिलीज नाही करणार. मी 1 तारखेपासून व्हिडिओ आले, समजा माझ्या व्हिडिओला चांगले सपोर्टिंग आले की मी माझा चेहरा रिव्हील करणार आहे. हा हे तर मी आता काढणार आहे. ह्या टेबलवर माझं सेटअप असणार आणि इथं मी व्हिडिओ बनवणार. प्लीज मला सपोर्ट करा. तर हे बघा, आईने माझ्याबद्दल आणि स्वतःबद्दल लई सांगितलं. Thank you आई. तर हे बघा, तर हे माझं घर आहे. हे बघा, इथं हा देवारा आहे माझा. तर मी एकदम माझ्या घरचा टूर देतो. तेव्हा मी आणि माझी आई आम्ही पुण्याला असतो आणि फक्त आई आई माझी आई ही फक्त इथे एकटी असते. आणि इथं बाहेर पण बरेच येतात. थांबा, तुम्हाला दाखवतो. तेव्हा दरवाजा उघडला. गाय, 10 गाय आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, 2 शेळ्या गाय आहे. बघा इथं, हे बघा, हे बघा, एवढ्या शेळ्या गाय एवढ्या. इकडे एक, इथे एक बकरू आहे, इथे एक शेळी आहे. एवढं एवढं उरकून माझी आई इथं राहते एकटी. तर मी तर पुण्याहून आलो आहे. कालच मी आलो आणि आईला सांगितलं की मला अशी व्हिडिओ बनवायची, तर आईने मला सपोर्ट केला आहे. Thank you आई. तर या बघा, हे माझं घर आहे एवढं. तुम्ही एकदा बघून घ्या. हा बघा, मी सांगणार नाही, तुम्हीच बघून घ्या. हे बघा, असं माझं घर आहे. तर प्लीज माझ्या आईला आणि मला सपोर्ट करा. 1 तारखेपासून माझे व्हिडिओ येणार आहे. येणार आहे ना आई?
हो, नक्कीच येणार.
Okay, thank you.